तुम्हाला आज स्वयंपाक बनवून कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं.
तुम्हाला स्वयंपाक बनवण्यात मदत करून कसं वाटतंय?
खूप छान वाटलं.
दादा, तुम्हाला स्वयंपाक बनवून कसं वाटतंय?
खूप
सागर सागर इकडं. मी नाही बनवलंय.
म्हणजे ताई तुम्हाला कोण आहे? भारती ताई, स्वयंपाक बनवण्यात मदत करून तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
अ एक साथ छान वाटतंय, वाईट वाटतंय, कसं वाटतंय?
वाईट कशाला वाटेल त्यांना एवढी मेहनत केल्यावर.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या सोसायटीतील गणपतीच्या महाप्रसादाच्या दिवशीचा पूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे, जसाचा तसा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. माझे म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर इथे सगळ्यात आधी माझ्या दोन्ही मैत्रिणी आणि मी, म्हणजे संगीताताई, मंजूताई, मी, थोडा वेळ शीतल, नेहा वगैरे आम्ही सर्वांनी पाणी वगैरे भरून ठेवलं. त्यानंतर आम्हाला जिथे स्वयंपाक बनवायचा आहे ती जागा झाडून पुसून स्वच्छ करून घेतली आणि गणपतीच्या जवळचा परिसर जिथे भाज्या कट करायचा आहे तो परिसर सगळा स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर घरातली कामं आवरून आम्ही सगळी पार्किंगला जमा झालो. महाप्रसाद बनवायचा होता, त्यामुळे सगळ्यांची कामं घरातली लवकर पटापट आवरलेली होती. आणि ताज्या भाज्या आणायच्या म्हणून शिवमचे बाबा आणि दादा भाजी आणण्यासाठी लवकर गेले होते, त्यामुळे आम्ही आधी स्वयंपाक बनवण्यासाठी लागणारं पाणी वगैरे सगळं साठवून ठेवलं. आणि त्यानंतरचा व्हिडिओ हा जशाच्या तसा तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
बाई
रडू नका हो.
थांबा थांबा थांबा.
आपण एक इकडं कधी रडले होते का?
ए, अजिबात नाही.
हम्म जा.
मोठा स्टँड आणतो थांब.
नका नका नका.
कुठे गेला?
हं?
साईड साईडनं जाईल ती बाहेर.
कोणते?
अरे मग आता तुम्ही
पाचशे एक वाले.
चला मी सांगतो कसं.
वहिनी
घेतलं ना?
घेतलं होय, डबल घ्या.
डबल
धर. घेतलं का?
दिलाच नाही, घेतला कसा काय? बस झालं.
तुम्ही घेता तुम्ही घेता. सुदाम बाबू बोलायचं तुम्हाला.
बाय बाय. तुला दिला काय?
गोल्या.
संदीप, कोणती गाडी? स्कूटी का संदीप?
मिक्सर आणलं खाली मिक्सर.
काय येतंय?
बोल ना.
तुझा मोबाईल मी तुझ्याकडे दिलाय मंजूर.
माझ्या
आता जाऊ आम्ही वर.
तुमच्या या दोन गाड्या काढून घ्या ना.
त्या
ऐका ना, भाजीपाल्याची पिशवी आहे ना, त्याच्यात फुलं त्याच्यात चार पाच फुलं घेऊन
घेऊन या ना.
इकडं भात असेल करू आणि
चालेल, कुठे? आम्हाला फक्त एक पातेलं रिकामं करून हे मोठं वाला पातेलं रिकामं करायचं. ते वांगे बटाटे याच्यात शिफ्ट करा.
परत ठेवून दे बाजूला.
दादा, हे पातेलं रिकामं आहे ना, ते वांगे याच्यात शिफ्ट करा आणि ते पातेलं तिथं ते टप रिकामे करून घ्या वाटल्यास.
हे तुम्ही चिल्लर जा वरती आरतीला पाचशे एक मध्ये चला.
आता कर, आता कर, आता कर, तेव्हा व्हिडिओ बंद होता. आता कर.
आचारी स्माईल. हा, इकडं बाय बाय वहिनी, बाय बाय. हा चिल्लर पार्टी. आचारी मस्त खारं बी झालं नाही पाहिजे, नाळणी बी झालं नाही पाहिजे.
बोला की. मीठ टाका तुम्ही.
हळू हळू. नाही.
काय नाही, काय नाही, काय लागलं.
मी काय म्हणते, असं सगळ्यांनी केलेलं राहिलं ना, थोडंसं खारट झालं, तिखट झालं, कोणीच म्हणत नाही तिखट झालं का फिकं झालं का काय झालं.
नाही ना, तसं
थोडंसं झाकण ठेवून नाही वाटलंच तर काय नाही. काढते.
त्याच्यासाठीच तर घेतलाय मोबाईल. ते माझा मोबाईल आहे.
चालू ठेव ना.
ओ दादा थांबा थांबा, त्या पातीला ओतायचं शिवमचे पप्पा थांबा, त्या पातीला द्या संगीता ताई इकडे. सावकाश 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 सावकाश. संगीता ताई हा अजून तेवढं एक पातीला भरून घ्या शिवमचे बाबा. बस बस एक बरं अजून एक राहिलंय ते, तो गॅस पेटवून द्या आम्हाला.
भेटवा चला.
तरी आले ना, छान तरी आले.
पुरीला तेल पुरल का नाही तरी हे कार्य पातेल्यांमध्ये होतावं लागेल.
काही करा तुम्ही.
इकडे बघून घ्या.
ते तरी करतो आम्ही, नका बोलायला वा.
चांगलं म्हटलं तुमच्यासाठी, काय एवढं वाईट बोलली?
बहीण भाऊ भांडू नये.
तुम्ही मालेगावचे नाही का?
नाशिकचे. मालेगाव कोणालाच माहित नाही.
नाशिक मालेगाव. तिथे बॉम्बस्फोट झाला होता.
हा सगळ्यात कोरोना आला होता तेव्हा सगळ्यात जास्त कोरोना मालेगाव मध्ये होता. बस बस ही मी हो हो चालेल.
ते तर बरं होऊन जाईल, ते मग आहे ती बनवून भेटलेली गाडी.
ठीक आहे.
ए बाबा, वरून पंधरा हजार देऊ का एक्स्ट्रा?
नको नको.
कशाला?
ती गाडी एक्सचेंज करायला पंधरा हजार देतो.
तुम्हाला आज स्वयंपाक बनवून कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं.
तुम्हाला स्वयंपाक बनवण्यात मदत करून कसं वाटतंय?
खूप छान वाटलं.
किधर गए वो?
सागर सागर.
दादा, तुम्हाला स्वयंपाक बनवून कसं वाटतंय?
खूप थकल्यासारखं.
सागर सागर इकडं. मी नाही बनवलंय. आओ.
म्हणजे ताई तुम्हाला छान वाटतंय मला. कोण आहे? भारती ताई, स्वयंपाक बनवण्यात मदत करून तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
अ एक साथ छान वाटतंय, वाईट वाटतंय कसं वाटतंय? वाईट कशाला वाटेल त्यांना एवढी मेहनत केल्यावर. बस अजून काय अपेक्षित होतं तुम्हाला याच्यामध्ये बदल बिदल काही?
बदल वगैरे काही नाही, सगळे योग्य आहे एकदम.
बस फक्त पुढचे कॉन्ट्रॅक्ट घेत चला. ते तर चांगला केलेलं आहे आणि चांगले चांगले ऑर्डर आता पुढे घेसाल.
हा, बाहेरच्या ऑर्डर मिळू शकतात का मला?
आणि विशेष म्हणजे वेळेत संपवलं त्यांनी काम.
वेळेत तुम्ही ताबडतोब संपवलं. तुमचे काय असेल शंभर रुपये तुम्हाला वाढून देण्यात येतील.
बाई बाई बाई,
इकडे इकडे आम्ही दोघं साडूभाऊ आहे, स्वयंपाकात पूर्ण मदत केली आहे दोघांनी.
तुम्ही हो. हा,
त्यांनी मसाले भात बनवला आणि मी वांग्याची भाजी बनवली.
ठीक आहे, मग याचं
हा बोला.
तुम्ही पुऱ्या करणार आहेत का अजून?
याचं काय
पुऱ्या करणार आहेत?
पुऱ्या तळायचं राहिलेलं ना, पुऱ्या तळावं लागतील ना आम्हाला.
आणि मी अजून पोळ्या करणार आहे.
तुमचं मुकदम कुठे आहे?
मुकदम इथे.
मुकादम इकडे.
नाही म्हणले ना मग तर करू शकते असं.
आणि आज आम्ही गणपती उत्सव निमित्त निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वांनी आवर्जून जेवणासाठी यावे.
आणि
आणि खूप खूप छान केलं तुम्ही, एकदम भारी.
ओ
सीता बघ ना, सीता बघ
हॅलो बर, हॅलो, शिज शिजलेलं आहे.
हो, साखर नका टाकू ना, वाफ लावून जाईल ना.
नाही थांबा एक मिनिट.
बरं, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे दादा, काही गरज नाही.
राहू दे, काहीच करू नका, हलवू नका, चांगलं नाही आता ते हलवलं सर. बस राहू दे. तुमचं गाजर,
शिजलेलं आहे हो.
आहे ना शिजला? बस बस बस
शिज गाजर पण शिजलंय.
बस मग संपला विषय. हम्म, बस झालं.
शिजलंय.
ओके डन, चला.
दात नको पड.
ओ कार्यकर्ते इकडे बघा हो.
बोला मॅडम. किती राहिल्या? पुरे झाले सगळं?
झालं झालं.
एवढंच आहे?
संपल्या एवढ्याच आहेत.
गरम गरम नको टाकू. होऊन जाईल आता, आता होतंय.
हे गरम आहे, ह्या टाकलेल्या हे ह्या ह्या टाका.
बाई केलंय का ते?
काय करायचं? काय नाही, शाल आणि
ए ए प्रसादाचा शिरा ठेवायचा त्याच्यामध्ये.
काय ठेवला ना?
ठेवला का?
हा आण ना, तिथं ग्लास आहेत बघ ना. नाही नाही ग्लास. ए मत निकालो अभी, रुको, मैं सबको भेज दूंगी. हाँ, इसमें रखो. हो बाळा, नाही नाही, तिकडे ठेवा. ए पटापट पटपट पटपट जेवायचं. अरे गिलास. राहू दे, राहू दे. हम्म, चल.
त्यानंतर सर्व सर्वांनी जेवण वगैरे करून घेतले. जेवण अतिशय सुंदर असं झालेलं होतं. खरं तर जेवण बनवण्यामध्ये सोसायटीमधल्या प्रत्येक व्यक्तीने मदत केलेली होती. प्रत्येक व्यक्ती खाली येऊन कोणी भाजी कापली, कोणी म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाने म्हणजे इव्हन सोसायटीतल्या सगळ्या पुरुषांनीसुद्धा प्रत्येक कामात मदत केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आजची छान झालेली होती आणि प्रत्येक गोष्ट पटकन बनवून झालेली होती. म्हणजे फक्त महिलांनीच सगळं केलेलं आहे असं अजिबात नाही आहे. प्रत्येक पुरुषाने सुद्धा मदत केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. विसर्जनाचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.